खर तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या तत्कालीन खासदार विनायक गोडे सातत्याने प्रयत्न करून हे चिपी विमानतळ सुरू केलं होतं या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई पुणे बेंगलोर इत्याद्या फेरी सुरू सुरू होत्या आणि खऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती खरंतर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत लोकांची गैरसे होते आणि ह्याच्यापुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याची स्थिती आहे दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी सत्ताधाऱ्यांनी मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितले की विमानतळ सुरू होणार आहे येणाऱ्या पंधरा दिवसांमध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा भाग पडू नका एवढीच सत्ताधारांना विनंती आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाव चुट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉम